नाव घेतल्याशिवाय आता पर्याय नाही मोर्चा काढायचा आणि नावं घ्यायचे नाही अरे जे जबाबदार त्यांचं नाव घ्यावं लागेल का नाव घ्यायचं नाही कुणाला घामायचं अरे आमचा माणूस त्यांनी घ्यायचा पायपानी माणूस टाकला तुम्ही म्हणता नाव घ्यायचं नाही मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही अरे जवळ हा धनंजय देशमुख आणि ते दोन नेत्र मुंबईला देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आले पंकज पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेला नाही काय पाक केले रे काय केलं या नेत्रांनी आपल्या बापाला न्याय मागणं गुन्हा का काय पाक केलं यांनी पंकजाताई मुंडे तुम्ही सोबत सीएम कडे जाऊ शकला नाही का जाऊ शकल्या नाही उत्तर दिला अरे मला वाईट त्यावेळेस वाटत की हा धरंजे जे देशमुख लढतोय संतोष देशमुख कोण होता पंकजाताई संतोष देशमुख तुम्ही निवडणुकीला उभा राहिला होता तेव्हा मासा जोगचा भूतचा भूत प्रमुख होता तुमच्यासाठी लढला होतो मुंडे उभा होत्या तेव्हा सुद्धा भाजपचा तो पदाधिकारी होता आणि बावन बावनकुळे नावाचा माणूस बेडकुळेवरील दिसतो हे वाघवारे टाळ्या भावना बाजू आला माणसं मारायचे आणि बावन बावनकुळे सकाळी प्रेसला काय बनला मला समजलं पाहिजे म्हणतो लाडकी बाईंचा अध्यक्ष केलं कारण वाल्मिक करारचं काम चांगलं होतं हे बावनकुळेचं सकाळचं स्टेटमेंट हे लहान वक्तुपाय भाजपच्या पदाधिकाऱ्यांची हत्या करणाऱ्या या सगळ्या घ्या हे चांगलं म्हणतात राजकीय बहिणी योजनेचा अध्यक्ष करतात बावनपुळे एक काम करा तसं बी देशाचा गृहमंत्री कोण झालेला हे सगळ्याला माहित आहे त्यांच्या विरोधात मोर्चेचा त्यांचा राजीनामा घ्या आणि तुमच्या या टकुटाला गृहमंत्रीच करा काय चाललंय